Ahilyanagar हादरलं, शाळेत दोन मित्रांमध्ये वाद, 14 वर्षाच्या विद्यार्थ्याचा मृत्यू. अहिल्यानगर शहरातील बागडपट्टी परिसरातील एका शाळेत काल 25 जून एक अत्यंत धक्कादायक घटना घडली. दोन अल्पवयीन मित्रांमध्ये झालेल्या वादातून एका 14 वर्षाच्या विद्यार्थ्याचा मृत्यू झाल्याने संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार या दोघांमध्ये किरकोळ कारणावरून वाद झाला होता. वाद इतका टोकाला गेला की एका विद्यार्थ्याने दुसऱ्यावर शारीरिक हल्ला केला. जखमी अवस्थेत संबंधित विद्यार्थ्याला तातडीने जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी उपचारापूर्वीच त्याला मृत घोषित केले. ही घटना अत्यंत गंभीर असून तात्काळ कारवाई करत पोलिसांनी आरोपी असलेल्या अल्पवयीन विद्यार्थ्याला ताब्यात घेतले आहे. पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. या घटनेमुळे शाळेतील सुरक्षेचा, विद्यार्थ्यांवरील नियंत्रणाचा आणि शालेय प्रशासनाच्या जबाबदारीचा मोठा प्रश्न निर्माण झाला. शाळांमध्ये शिक्षण घेण्यासाठी जाणाऱ्या मुलांच्या जीवाला जर धोका निर्माण होत असेल तर शाळा शिका की संघर्ष करा, असा संतप्त सवाल पालक आणि नागरिक विचारत आहेत. या घटनेमुळे शाळेतील वातावरण तणावपूर्ण झाले असून प्रशासन आणि पोलीस यंत्रणा याबाबत सखोल चौकशी करत आहेत. प्रतिनिधी आयनुल शेख, ATV news, Nagar.